नमस्कार आणि welcome back मैत्रिणींनो. आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये लाईट वेट आणि कमी वजनाचे मंगळसूत्राचे मिनी घंट्यांचे डिझाईन घेऊन आलेलो आहोत. ते आपल्याला कसे वाटते ते आपण आपल्या व्हिडिओद्वारे, आपल्या कमेंटद्वारे आपल्याला सांगा आणि आपला अभिप्राय कळवा. आपण यामध्ये व्हिडिओमध्ये टू लेअरमध्ये कमी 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 वेटमध्ये आपण असे मंगळसूत्र घेऊन आलेलो आहोत. अत्यंत छान आणि सुंदर असे डिझाईन्स आणि नाजूक अशा ऑफिस वेअरसाठी तसेच डेली वेअरसाठी आपण या वेअर करू शकतो. छान आणि सुंदर कमी वेटमधल्या अशा डिझाईन्स आपण आपल्या सोनाराकडे दाखवून आपण या पद्धतीचे डिझाईन्स तयार करून घेऊ शकतो. कमीत कमी पाच ग्रामपासून ते सात ग्रामपर्यंत अशा पद्धतीचे मंगळसूत्र होऊन जातात किंवा अत्यंत लाईट वेटमध्ये जर म्हटलं तर एक तोळ्यामध्ये या पद्धतीचे दोन मंगळसूत्र आपण तयार करून घेऊ शकतो आणि ते अदलून बदलून आपण वापरू शकतो. या पद्धतीचे डिझाईन्स एकदम छान आणि सुंदर आपण घेऊन आलेलो आहोत. त्या जरूर तयार करून घ्या आणि शेअर करा. या पद्धतीचे लाईट वेट डिझाईन्स अत्यंत कमी वेटमध्ये ह्या आपण डिझाईन्स घेऊन आलेलो आहोत. आपल्याला या डिझाईन्स कशा वाटल्या आपला अभिप्राय आपल्या व्हिडिओवरती जरूर कळवा आणि आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलवरती आणखीन बरेच व्हिडिओ आहेत, त्यासुद्धा व्हिडिओंना लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि आपल्याला हे व्हिडिओ किंवा आपले विषय कसे वाटतात या पद्धतीने आपल्याला जरूर अभिप्राय द्या. Thank you.